नमस्कार. लाडक्या बहिणींकडून महायुती सरकारला खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कारण डिसेंबर महिन्याचा हप्ता जवळजवळ सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्याच्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खूप खुश आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींकडून महायुती सरकारला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you so much. महायुतीने निवडणुकीपूर्वी दिलेले वचन हे पूर्ण केलेले आहे. आता लाडक्या बहिणींची प्रमुख मागणी आहे की जानेवारीपासून एकवीसशे रुपये जमा करावे आणि त्यात तीन हजार रुपयाचा मकर संक्रांतीचा बोनस सुद्धा द्यावा, अशी लाडक्या बहिणींची मागणी जोर धरू लागली आहे. पाहूया सरकार यावरती काय निर्णय घेते ते. या व्हिडिओमध्ये आपण खालील प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. एकवीसशे रुपये कधीपासून येणार आणि यावेळी पंधराशेच का आले, एकवीसशे का नाही आले? संक्रांतीचा बोनस मिळणार का आणि जर मिळणार असेल तर किती रुपयाचा मिळणार आणि त्यानंतर पुढील हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता किती तारखेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये जमा झालेला आहे. आता लाडक्या बहिणीची सर्वात महत्त्वाची मागणी आहे की येणाऱ्या चौदा तारखेला म्हणजे चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे, तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मकर संक्रांतीचा बोनस म्हणून तीन हजार रुपये जाहीर करावे आणि लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे रुपये जमा करावे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारकडून असं सांगण्यात आले आहे की संक्रांतीच्या बोनसबद्दल सरकार मंत्रिमंडळामध्ये विचार करून निर्णय घेणार आहे. सर्वप्रथम डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केल्याबद्दल Maharashtra चे आदरणीय मुख्यमंत्री devendra fadavanis साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री yeknath shinde साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री ajit pawar साहेब या सर्वांचे मनापासून आभार. तसेच लाडकी बहीण योजना ही महिला व बाल विकास मंत्रालयाअंतर्गत येते आणि महिला व बाल विकास मंत्रालयाच्या मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम, यांचे सुद्धा खूप खूप आभार. सर्वांच्या मनात प्रश्न आहे की डिसेंबरचा हप्ता हा पंधराशेच का आला? सरकारने वचन दिलं होतं की दो एकवीसशे रुपये येणार, पण पंधराशेच का आला? तर लाडकी बहीण योजनेचा लाभ जवळजवळ अडीच कोटी महिला घेत आहेत, जवळजवळ अडीच कोटी महिला लाभ घेत आहेत. म्हणून पंधराशे वरून एकवीसशे रुपये करण्यासाठी अतिरिक्त चौदाशे कोटी रुपये गव्हर्नमेंटला आणावे लागणार आहे. किती? चौदाशे कोटी रुपये. त्यामुळे यासाठी अर्थसंकल्पामध्ये चौदाशे कोटी रुपयांची तरतूद करावी लागणार आहे आणि अर्थसंकल्प हे मार्च मध्ये सादर केला जातो आणि म्हणून मार्च पासून एकवीसशे रुपये येणार असे बोलले जात आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकार मकर संक्रांतीचा बोनस देणार का? कारण सरकार छाती ठोकून सांगत आहे की तुम्ही पाहिलं असेल सगळीकडे सरकार सांगत आहे की हे महायुतीचं सरकार फक्त आणि फक्त लाडक्या बहिणीच्या प्रेमामुळे आणि लाडक्या बहिणीच्या आशीर्वादामुळे पुन्हा सत्तेत आलेलं आहे. त्याच्यामुळे निवडणुकीच्या निकालाचा बोनस तसेच मकर संक्रांतीचा बोनस हे सर्व मिळून कमीत कमी तीन हजार रुपये तरी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करावे. लाडक्या बहिणींची प्रमुख मागणी आहे की जानेवारीचा हप्ता एकवीसशे रुपये मिळावा आणि ते सुद्धा वेळेमध्ये मिळावा. तसेच संक्रांतीचा आणि निवडणूक निकालाचा बोनस म्हणून तीन हजार रुपये एक्स्ट्रा द्यावे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या डिसेंबर महिन्याचा हप्ता ज्यांना कोणालाही आधीही एकही हप्ता आला नव्हता अशा सर्वांना सरसकट डिसेंबरचा हप्ता खात्यामध्ये जमा झालेला आहे. याबद्दल देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले की लाडक्या बहिणींचे खूप खूप आभार. त्यांनी दिलेल्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही लाडक्या बहिणींवरती खूप खुश आहोत. यापुढे सुद्धा लाडक्या बहिणींना कशाचीच कमी पडू देणार नाहीत असे देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. तसेच विरोधकांकडून ही योजना बंद होणार किंवा सरकार लाडक्या बहिणींना वाऱ्यांवरती सोडणार अशा प्रकारची विविध अफवा उठवण्यात आलेल्या होत्या, पण त्यावरती लाडक्या बहिणींनीच उत्तर दिलेलं आहे आणि सरकारला घवघवीत असे बहुमत देऊन घवघवीत असे यश प्राप्त झालेलं आहे ते आणि ते फक्त लाडक्या बहिणींमुळे झाले असे देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले आणि त्यांनी लाडक्या बहिणींचे मनापूर्वक आभार मानले. तसेच Maharashtra चे सध्याचे उपमुख्यमंत्री आणि आधीचे मुख्यमंत्री yeknath shinde साहेब यांनी सुद्धा लाडक्या बहिणींचे खूप खूप आभार मानलेले आहेत. लाडकी बहीण योजना ही असे सांगण्यात येत आहे की yeknath shinde साहेबांचीच कल्पना होती, yeknath shinde साहेबांनीच लागू करावे असा जोर धरलेला होता. त्याच्यामुळे yeknath shinde साहेबांनी सुद्धा लाडक्या बहिणीचे खूप खूप मनापासून आभार मानलेले आहेत. Maharashtra चे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय ajit pawar साहेब यांनी सुद्धा लाडक्या बहिणींचे खूप खूप आभार मानले. लाडक्या बहिणींनी राष्ट्रवादीला सुद्धा खूप खूप घवघवीत असे यश मिळवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे ते पत्रकार माध्यमांशी बोलताना म्हटले की लाडक्या बहिणींचे खूप खूप आभार. लाडक्या बहिणीने दिलेल्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळेच आमचं सरकार सत्तेत आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही लाडक्या बहिणीने यापुढे कशाचीच कमी पडून देणार नाही आणि अजून पंधराशे रुपयाचा हप्ता हा एकवीसशे रुपये लवकरात लवकर करण्यात येणार आहे आणि सोबतच मकर संक्रांतीचा बोनस देण्याचा सुद्धा आम्ही विचार करत आहोत असे ajit pawar साहेब म्हणाले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा लाडक्या बहिणींचे खूप खूप आभार मानलेले आहेत. त्या सुद्धा म्हणाल्या की आमच्या यशामध्ये लाडक्या बहिणींचा खूप मोठा हातभार आहे. लाडकी बहीण योजना ही महिला व बालविकास मंत्रालयाअंतर्गत येते आणि त्याच्या मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम. त्याच्यामुळे त्यांनी असं आश्वासन देऊन सांगितले की लाडकी बहीण योजना ही कायम चालू राहणार आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा आहे. दर महिन्याला एकवीसशे रुपये सर्वांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि जसे जसे दिवस जातील, जसे जसे महिने जातील तसे तसे ह्या रकमेची किंमत वाढत जाणार आहे. पंधराशे वरून एकवीसशे, पुढे एकवीसशे वरून पंचवीसशे, पुढे पंचवीसशे वरून तीन हजार किंवा मध्ये मध्ये दिवाळी येणार, होळी येणार, या सर्व सणांचा बोनस अशा प्रकारे खूप लाभ महिलांना जमा होणार आहेत किंवा महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अशा प्रकारे महायुती सरकारने लाडक्या बहिणींना जे जे वचन दिलं होतं ते ते आता पूर्ण करत आहे. त्याच्यामुळे महायुती सरकारचं खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप thank you.
अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणि तसेच अजून सरकारच्या खूप महत्त्वाच्या विविध योजना आहेत, त्या योजनांसंदर्भामध्ये आपण नवनवीन माहिती आणि खूप महत्त्वाची माहिती सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. म्हणून कोणी नवीन असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.